शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा झालेला आहे. तर खरीप आणि रब्बी पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. जिल्ह्यानुसार व गावानुसार यादी आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही व बरेच शेतकरी यापासून वंचित आहे. तर आता पीक विम्याचा अग्रमित पीक विम्याचा दुसरा टप्पा 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 73 कोटी रुपये इथं वाटप जे सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये जे काही तालुक्यांचे नावं आहेत त्यामध्ये बीड, धारूई, गेरवाई, केज, मलगाव, परळी हे असे जे काही गावांचे तालुक्यांची इथं नावे आहेत. त्यामध्ये बीडमधील बीड, धाराशिव, परभणी, जालना, नाशिक, अहमदनगर, लातूर, सोलापूर, अकोला, सांगली, नागपूर, सातारा, बुलढाणा, जळगाव, अमरावती आणि कोल्हापूर जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही पीक विम्याची रक्कम आहे ते जमा होणे सुरू झालेली आहे. तर रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे. तर ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की गहू आणि हरभऱ्यासाठी तुम्हाला तुमचा किती पीक विमा व कोणत्या बँक खात्यामध्ये त्याची किती रक्कम जमा होणार आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर याआधी मी व्हिडिओ अपलोड केला होता की त्यामध्ये तुम्हाला live प्रूफ दाखवण्यात आलं होतं की तुम्हाला किती सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे रब्बी व खरीप पीक विम्यासाठी किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. live चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही. त्यानंतर ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स करणे सुद्धा आवश्यक झालं होतं, तर त्याबद्दलसुद्धा व्हिडिओ. त्यानंतर पीक विमा, नमो शेतकरी आणि PM किसान सर्व योजनाचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर पीक विमाबद्दल जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर पीक विमाबद्दल सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.